शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता आला आता खात्यात होऊ लागलेला आहे. राज्य सरकारकडून देण्यात येणारा हा सहा हजार रुपयांच्या मदतीचा ताजा टप्पा आजपासून काही जिल्ह्यांमध्ये जारी करण्यात आला आहे. कोणत्या जिल्ह्यात पैसे पोहोचले आणि पुढील ट्रान्सफर कधी होणार यावर आजचा पूर्ण अहवाल पाहूया. राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजनेसाठी आवश्यक निधीच्या नवीन रक्कम विभागांना उपलब्ध करून दिल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. या निधीतून चालू हप्त्याचा पहिला टप्पा निवडक जिल्ह्यात जमा होणार आहे. उर्वरित जिल्हे पुढील टप्प्यात समाविष्ट होणार आहेत.
मिळालेल्या माहितीनुसार
माहितीनुसार जळगाव, अहमदनगर, धुळे, बुलढाणा आणि अकोला या जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे आज सकाळपासून जमा होत असल्याचे दिसत आहे. बीड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यात देखील हप्ता रिलीज प्रक्रिया सुरू आहे. अधिकृत नोंदीनुसार हप्ता जिल्हानिहाय टप्प्याटप्प्याने वितरित केला जाणार आहे.
ज्या जिल्ह्यामध्ये अजून हप्ता पोचलेला नाही त्या जिल्ह्यांच्या याद्या विभागीय अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आलेल्या आहेत. राज्याच्या कृषी विभागाकडून पुढील ट्रान्सफरची तारीख निश्चित करण्यास सुरुवात झाली आहे. अधिकृत नोंद अपडेट होताच पुढील यादी जाहीर केली योजनेच्या नवीन हप्त्याच्या प्रोसेस पीएम किसान योजनेच्या याद्यांवर आहे.
केली जाणार आहे.
केंद्र आणि राज्य दोन्ही योजनांचे डेटा केल्यानंतरच अंतिम याद्या तयार होतात. यामुळे काही जिल्ह्यांच्या याद्या विलंबित झाल्याची माहिती कृषी विभागाने दिलेल्या माहिती पुढील टप्प्याचा हप्ता डिसेंबर ते जानेवारी या कालावधीत वळता येईल असा अंदाज वर्तवला जात आहे.
राज्य आहे.
पहिल्या टप्प्यातील व्यवहार पूर्ण झाल्यानंतर पुढील ट्रान्सफर सुरू होणार आहे. या कालावधीत जिल्हानिहाय यादी अपडेट केली जाणार आहे.
महासन्मान निधी योजनेचा चालू हप्ता महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये जमा होऊ लागला आहे. उर्वरित जिल्ह्यांची यादी पुढील हप्ता तारखेबाबत अधिकृत माहिती उपलब्ध होताच पुढील अपडेट जारी केला जाणार आहे. यासाठी एवढेच. धन्यवाद.